धाराशिव जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची हमी. धाराशिव. धाराशिव जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पिके उद्ध्वस्त झाली, जनावरे मृत्युमुखी पडली, घरांची छते उडाली आणि अनेकांना बेघर व्हावे लागले. या संकटग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केली. पाहणी दरम्यान त्यांनी थेट शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यांची व्यथा जाणून घेतली आणि सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे आश्वासन दिले. या अस्मानी संकटात कोणीही निराश होऊ नये, सर्वांना न्याय मिळेल, असे शिंदे यांनी सांगितले. तातडीने मदतीचे आदेश. उपमुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला तातडीने पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. पीक विमा योजनांचा लाभ सर्व शेतकऱ्यांना मिळावा, नुकसान भरपाई तातडीने वितरित व्हावी आणि कोणत्याही शेतकऱ्याला मदतीपासून वंचित राहू नये यासाठी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यामुळे शेतकऱ्यांना लवकर मदत मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. संकटग्रस्तांना धीर. या पाहणीत शिंदे यांनी पूरग्रस्त नागरिकांना धीर देत सरकार सर्वतोपरी मदत करेल असे स्पष्ट केले. तसेच जिल्हा प्रशासनाला मदत कार्य अधिक गतीने करण्यास सांगितले. स्थानिक नागरिकांनी उपमुख्यमंत्र्यांच्या या भेटीचं स्वागत केले असून सरकार आमच्या अडचणींना गांभीर्याने घेत आहे अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांकडून मिळाली आहे. या दौऱ्यामुळे शेतकऱ्यांना एक मोठा आधार मिळाला आहे.
शासकीय मदत आहे ती देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झालेलं नुकसान बघून हे आसमानी संकट आहे. त्यामुळे मी अगोदरच सांगतो की यांना मदत देताना काही अटी आपल्याला शिथिलही कराव्या लागतील.